आता प्रतिभाचा बर्थडे आहे, तिला आपण सरप्राईज देऊया ना.
लवकरच आपण आपल्या मंजिलपर्यंत पोहोचणार आहोत आणि तुम्हाला पण त्याचा फायदा डेफिनेटली होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत एका विशिष्ट कामासाठी की एक जानेवारीला प्रतिभाचा बर्थडे आहे. आई पण खूप खुश आहे ह्या कारणाने, कारण प्रतिभा जी आहे ती आईबरोबर खूप छान पद्धतीने एका दिवसामध्येच मला वाटतं काही तासांसाठी चांगलं बोललेली आईबरोबर, म्हणून आई पण चण्याच्या झाडावर चढून प्रतिभावर खूप चांगलं बोलते. माहित नाही दोघांच्या मनामध्ये काय चालू आहे काय नाही, की तोंडावर एक आणि मागून एक, असं असं नाही ना?
ए शाण्या, तसा काय नाही, समजलंस ना?
नाही म्हणजे लगेच मांडवाली झाली म्हणून बोललो.
लगेच काय, आपली पोरगी, माझी पोरगी जशी आली असती तर मी पण तिला काय अशीच केली असती काय?
मुलीने पण एक वर्ष लावला यायला, तर ही तर सून आहे.
अरे मग लावलं ना, मग इथं सून आहे ना.
हा, तर त्याच निमित्ताने आम्ही चाललो आहोत. प्रतिभाचा एक जानेवारीला बर्थडे येतो. मी सारखा सारखा बर्थडेवर जोर ह्यासाठी देतोय कारण की काहीतरी विशेष आहे म्हणून आम्ही चाललोय थोडा कामासाठी. ते तुम्हाला सांगणारच आहे, कारण तुम्ही आपले एक फॅमिली मेंबर आहात. जसं भांडणं वगैरे आपल्या घरामध्ये काय तडजोड असते ते तर तुम्हाला आम्ही सांगतो, तर ही पण गोष्ट काय लपवणार नाही. तर आम्ही चाललेलो आहोत एका विशिष्ट कामासाठी, तुम्ही पण या आमच्याबरोबर. जसं जसं आम्ही जाऊ तसं तसं हा व्हिडिओ शूट होणार आहे आणि तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. एक मिडल क्लास फॅमिली काय करू शकते ही गोष्ट तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. ठीक आहे, तर चला आमच्या बरोबर.
बाबा तुझा.
अजून टाइम आहे आपल्याला आपली मंजिल यायला. सुजल तिथे वेफर वगैरे खातोय कारण की सुजलचा उपवास आहे. आपले भाऊ आलेत आपल्या बरोबर. भाई पुढे बघा, पुढे बघा, पुढे बघा, नाही तर नमस्कार. आपले भाऊ आलेत, त्यांना घेऊन आलोय मी सांगते. आणि एक तास पकडून चला, लवकरच आपण आपल्या मंजिलपर्यंत पोहोचणार आहोत आणि तुम्हाला पण त्याचा फायदा डेफिनेटली होणार आहे. भेटू आपण थोड्या वेळामध्ये. माझ्या बायकोचा, आईच्या सुनेचा म्हणजेच प्रतिभाचा वाढदिवसानिमित्त आम्ही आलो आहोत S A Mane private limited या ऑफिसमध्ये. आता बायकोचा वाढदिवस आणि हा S A Mane private limited जो ऑफिस आहे त्याचा काय संबंध आहे, तर चला मी तुम्हाला सांगतो. आता बायकोचा वाढदिवस आहे म्हणजे काहीतरी Gift पाहिजे, तर चला गाडीने थेट आम्ही जात होतो एका ठिकाणी. असं Gift प्रतिभाला देण्याचा विचार करतोय की ते तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला सुद्धा आवडणार आहे. आणि मी जेव्हा गाडीच्या बाहेर बघत होतो तेव्हा मला पूर्ण डेव्हलप एरिया दिसत होता, खूप छान असा. मी ज्या जागेवर आलो तर मला असं वाटलं नव्हतं की एवढा डेव्हलप झालेला आहे. इथे एअरपोर्ट बनत आहे, खूप मोठा असा एअरपोर्ट इथे बनत आहे. त्याच्यामुळे मी अजून आश्चर्यचकित झालो. मी इकडे तिकडे बघतोय तर मॅरेथॉन सारख्या मोठ्या मोठ्या टावर इथे मला दिसत आहेत. मी बोललो हे चाललंय काय, म्हणजे अशा एरियामध्ये एवढे मोठे मोठे टावर उभे आहेत, डेव्हलप एरिया आहे. तर बोललो चला आपण तिथे जाऊन येऊ. स्मार्ट पॉईंट मला इथे दिसलेला आहे, डीमार्ट आहे इथे आजूबाजूला, हे तुम्ही पाहू शकता प्रत्यक्षात. हो, पण जेव्हा मला छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार हे दिसलं इथे तेव्हा मी खूप खुश झालो. असं वाटलं चला बरोबर ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. इथे बसची रहदारी पण दिसत होती. हे पहा बस जे आहेत ते दिसत होते इथे. म्हणजे डेव्हलप एरिया म्हटलं की आपण बघतो पुणे एक्सप्रेस हायवे आहे ह्या साईडला आणि बाजूला सेंट झेवियर हायस्कूल आहे. इथे रिक्षाची लाईन अशी होती तर मला असं वाटलं की सीएनजी साठी आहे, पण नाही, इथे एवढी मोठी युनिव्हर्सिटी आहे जिथे लगभग दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहे.
एम ई टी युनिव्हर्सिटी, तुम्ही नाव ऐकलंच असेल. तुम्हाला माहित आहे की नाही हे मला माहित नाहीये, पण विरार आणि अलिबाग हा एक नवीन कॉरिडॉर बनतोय. कारण आपल्या विरारची जी माणसं आहेत त्यांना अलिबाग किंवा कोकणात जाण्यासाठी मुंबईवरून जाण्याची गरज नाही, तर थेट तुम्ही या कॉरिडॉरचा वापर करून वाया Panvel ने अलिबाग किंवा कोकणात सहज जाऊ शकता. आता मी अशा स्पॉटवर चालत आहे तिथून तुम्ही थेट गोवा, पुणे, नाशिक आणि कोकणात सहज जाऊ शकता. तुम्हाला इथून पुण्याला जायचं असेल तर तुम्ही मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे किंवा एम एच झिरो फोर ने पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नागपूर पर्यंत जाऊ शकता. आणि तो सेंटर पॉइंट म्हणजे आपला हा Panvel. तर मित्रांनो, मी आता आहे Panvel मध्ये. तसेच तुम्ही अटल सेतूने थेट Panvel वरून मुंबईला जाऊ शकता. आणि ह्याच Panvel मध्ये मी आलेलो आहे आपल्या हक्काचं आणि स्वप्नांचं घर पाहण्यासाठी, घर घेण्यासाठी. इथे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे आणि तिथे आपला विस्तारा जो Project मी तुम्हाला दाखवणार आहे तिकडे चला आपण जाऊया. इथे तर पब्लिक राहायला आलेलीच आहे पहिल्यापासून. जिथे आपण Flat घेऊ शकतो तिथे आपण जाणार आहोत आता. मित्रांनो, हा आहे विस्तारा Project. इथे one B H K, two B H K, three B H K पर्यंत Flat आहेत.
वन आर के देखील यामध्ये अवेलेबल आहेत.
अच्छा, वन आर के पण आहे याच्यामध्ये.
एकवीस लाखापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
सात माळ्याची बिल्डिंग आहे ना मॅडम ही?
हा टाउनशिपमध्ये Project आहे जी प्लस सेवन स्टोरेचा. त्यामध्ये चार बिल्डिंग आहेत. यामध्ये अमेनिटीज पण दिलेल्या आहेत, children play area, citizen area, garden आणि एक टेम्पल दिलेला आहे. M S R D C आणि रेरा अप्रुव्हल हा Project आहे. ऑल नॅशनलाइज बँकमध्ये या Property चं लोन होत आहे.
म्हणजे टाउनशिप बोलू शकतो आपण, आहे ना असं?
हो, टाउनशिप Project आहे.
ते आम्ही आलेलो आहोत Flat बघायला, कारण की खरं सांगतोय आमचं स्वप्न होतं की आम्हाला वन आर के, मी वन आर के वरती का जास्त प्रेशर देतो, कारण की आमची परिस्थिती तशी होती की आम्हाला वन आर के पाहिजे होता आणि त्यावेळेला आम्हाला खरंच टावर मध्ये तरी वन आर के मिळाला नाही. हा वन बी एच के इथे छान असा एरिया आहे वन बी एच के चा, प्लस बाल्कनी पण आहे, बघू शकता तुम्ही बाल्कनी इथे.
आणि इथे तर कसं वातावरण थंड एकदम, चांगली शेती, झाडं झुडपे.
हा, चांगलं वाटतं इथे वन बी एच के. तर बेडरूम मला बघू दे, कारण काय त्यांचे बेडरूम एवढ्या माचीसच्या खोक्यावाने असतात.
नाही नाही, हे बघ बेडरूम बघ,
आणि ते मास्टर बेडरूम सुद्धा आहे बघा. ठीक आहे ना, बेडरूम पण सही आहे काय, आरामात एवढा सोफा येईल इथे आणि हवेशीर आहे एकदम. हा मास्टर बेडरूम आहे, पाणी तर नाही ना?
हे बघ आहे. हे पाणी आहे.
हा हा मास्टर बेडरूम आहे मित्रांनो, खूप छान असा वन बी एच के, खूप छान आहे बघा. हॉल मधला आहे, कॉमन आहे हा, हा कॉमन आहे, हॉल मधला वॉशरूम आहे.
कॉमन
आणि किचन तर खूप छान आहे. किचन असं आहे इथे कंजेस्टेड नाही आहे. आणि इथे डायरेक्ट किचनची बाल्कनी आहे, इथे बघू शकता तुम्ही.
हे बघा, बाल्कनी पण किती छान वाटते, एकदम मस्त शांत वातावरण वाटतंय.
म्हणजे इथे जेवण बनवा, घामाघूम व्हा आणि डायरेक्ट हवा खायला या, एकदम कायदेशीर कायदेशीर हवा खायला या एकदम.
हवा घ्यायला.
हे बघा, आपल्या गृहिणीला अजून काय पाहिजे असतं सांगा. आपल्या गृहिणी जर खुश असतील, घरातल्या महिला खुश असतील तर आपण खुश आहोत.
हो,
तर त्यांचं किचन आहे ना तो कायदेशीर पाहिजे. किचन कायदेशीर पाहिजे म्हणजे इथे गरम झालं, इथे डायरेक्ट येऊन हा बरं वाटतंय जरा.
झाडं झुडपाची हवा लागते मस्तपैकी छान एकदम.
वा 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 वा.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा Flat?
कसं वाटलं रे इथं?
काय पाहिजे मित्रांनो अजून आपल्याला एवढ्या कमी बजेटमध्ये Panvel सारख्या एरियामध्ये वन बी एच के आणि वन आर के. इथे बाल्कनी पण आहे.
थंडगार हवा, एकदम शांत.
हा, शांत जागा पाहिजे आपल्याला ऍक्च्युली.
काय वाटतं तुझ्यामुळे येशील काय माझ्या घरी?
सुजल फक्त पिकनिकला येईल इथे. म्हणजे हा Investment साठी व्यवस्थित आहे, Investment साठी पण आहे आणि इथे राहायला पण येऊ शकतो.
जागा व्यवस्थित.
छान आहे असा बेडरूम वन बी एच के. आणि मिडल क्लासवाल्यांसाठी हा रेट ठीक आहे बघायला गेलं तर. आणि पहिली गोष्ट तर मिडल क्लासवाले पण मस्त राहू शकतात आपल्या वटमध्ये, की एवढ्या मोठ्या टावरमध्ये. आपल्या इथे जे टावर आहेत ते वन बी एच के आहेत सगळे.
हा,
आपण जर मिडल क्लासवाले विचार करत असेल की बाबा आम्ही कसा रूम घेणार याच्यामध्ये, याच्यामध्ये सगळे वन बी एच के तर नाही घेऊ शकत.
घेऊ शकत.
तर आपला वन आर के तर छोटा आपला घेऊ शकतो मस्त एकदम.
छोटा छोटा कुटुंब, छोटा मस्त आपला राहायचा.
सही आहे. मुंबई सारख्या शहरामध्ये हे आपण विचार पण नाही करू शकत की इथे Flat घेऊ शकतो.
नाही, हा नाही करू शकत, बरोबर आहे.
काय आता हा चांगला आहे, लोकांनी म्हणजे Project बनवलाय, तर आपण आत्ताच जर इन्व्हेस्ट केली तर पुढे आपल्याला फायदा आहे.
हो, मग काय फायदा आहे.
नाही तर आपण नंतर दहा वर्षांनी येऊ तर इथे बघायला पण मिळणार. मग चला कर्जतला, मग Panvel डायरेक्ट कर्जत, त्यापेक्षा इथे Panvel च थांबलेलं बरं आहे आता.
बघायला पण भेटणार.
काय मॅडम?
बेस्ट.
मित्रांनो, जर तुम्हाला पण इथे Flat बुक करायचा असेल किंवा इच्छा असेल घेण्याची तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, कॉल करा, एन्क्वायरी करा आणि नक्की एकदा इथे व्हिजिट करा. कारण की हा पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे तुम्ही बघू शकता, ह्याच्या थेट समोरच आपला Project आहे इथे.
विजिट करायला या.
तर तुम्ही नक्की या इथे आणि व्हिजिट नक्की करा. हा नंबर तर मी दिलेलाच आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही तुमचा हक्काचं घर, स्वप्नाचं घर इथे तुम्ही घेऊ शकता. पण मी काय बोलतो मॅडम, इथे सुविधा आहे ना स्टेशनवरून आपला रिक्षा वगैरे काय असेल तर का?
हो, आहे ना, समोरच गेटच्या समोर तुम्हाला शेअरिंग ऑटो पण दिसतील, बसेस पण चालू आहेत, ते टायमावरती आहे.
अच्छा, आणि ओके.
आणि प्रोजेक्टमधून तुम्हाला एक बस फॅसिलिटी पण देतोय.
आणि हे सगळं लिगल आहे ना मॅडम? असं काय नाही ना? कारण की कसं खूप जणांची फसवणूक सुद्धा होते की बाबा हे लिगल आहे की नाही. कारण आपल्यासारखा मिडल क्लासवाला माणूस हेच बघतो, एकदाच Flat घेतो आपण, एकदाच रूम घेतो, कर्ज काढून लोन करून ह्या सगळ्या गोष्टी.
हो, बरोबर आहे. अच्छा, बरोबर.
तर हे सगळं लिगल आहे ना?
हे सगळं लिगल आहे, टेन्शन घेऊ नका.
हीच अपेक्षा ठेवतो आम्ही. आणि वन आर के,
हो मग. अरे बरं आहे ना संजय.
आणि मला असं वाटतं की सात माळ्याच्या पण बिल्डिंग असतात, त्याच्यामध्ये पण वन आर के नसतो, पण इथे वन आर के आहे, बिल्डिंग आहे. आणि वन आर के हा तुला आवडला असेल तर मला सांग आत्ताच, म्हणजे आपल्या फॅमिली मेंबर्सला पण सांगायला की बाबा इथे आहे.
अरे आवडलं ना, किती छान वाटतंय बघ. लोकेशन का डोकेशन. आता इथं पण हा हा लोकेशन हे बघा, इथलं लोकेशन येणार आहे.
लोकेशन, लोकेशन नाही, लोकेशन
इथे सर्व गार्डन बिर्डन येणार आहे सर्व.
गार्डन, हा गार्डन. आत्ताच जर इन्व्हेस्ट केलं तर आपल्याला बजेटमध्ये नंतर मग आपल्याला इथे बघायला पण नाही मिळणार.
हा, बजेटमध्ये. हा,
हे ही गोष्ट लक्षात ठेव, समजलं का?
मग आता प्रतिभाचा बर्थडे आहे, तिला आपण सरप्राईज देऊया ना.
देऊया आई, बरोबर आहे, पण आता बघू पहिला लोन वगैरे होतो का नाही, हे सगळ्या गोष्टी पण विचारायला लागणार ना का आपल्याकडे आपण एक मिडल क्लास फॅमिली, आपल्याकडे एवढा पैसा येतो का, डायरेक्ट आपण भरू शकतो का नाही ना.
हा, नाही नाही नाही, आपल्याला तर लोन वरती विचारपूस आपण करूया ना.
आपण लोन बद्दल पण विचारायला लागेल ना आपल्याला, तर त्यांच्या ऑफिसमध्ये आपण विचारूया लोन वगैरे कसं आहे कसं नाही, त्या हिशोबाने बघू आपण, बरोबर ना.
बघू. हा, मग लोनवरच आपल्याला घ्यायचं. आपल्याकडे कुठं बाबा एवढा पैका आहे रे बाबा.
हा ते तर आहे, पण लोन पण झालं पाहिजे. मॅडम लोन होईल का नाही इथे?
होईल ना. नाईन्टी पर्सेंट लोन आहे, टेन पर्सेंट तुम्हाला डाऊन पेमेंट भरावं लागेल.
होईल ना. नॅशनलाइज बँकेमधून पण लोन होतं, म्हणजे अगर नॅशनलाइज बँकमधून लोन झालं तर समजायचं Property जी आहे ती एकदम लिगल आहे, आणि जर नॅशनलाइज बँकेमधून लोन नाही होत तर माझ्या हिशोबाने ती Property लिगल नसते, कारण की मी Flat घेतलं तर मला माझ्या कानावर आली ही गोष्ट, तर मी तुम्हाला
काय
अच्छा,
पण सांगून ठेवते, आपल्या फॅमिली मेंबर आहे, कुठे फसले नाही पाहिजे ह्या गोष्टीसाठी.
फसले नाही पाहिजे, बरोबर आहे. हा,
काय हा वन आर के मी पहिल्यांदा बघतोय की भाई चल काय आपल्या मिडल क्लास फॅमिली मस्त राहू शकते एकदम वटणी एकदम, की बाबा आम्ही पण Flat मध्ये राहतोय.
मग काय.
मित्रांनो, मी तर प्रतिभासाठी Gift देण्याचा तिला प्रयत्न करतोय. तुम्ही कधी आपल्या स्वप्नाचं घर खरेदी करताय हे मला कमेंटमध्ये सांगा आणि ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्या स्वप्नाचं घर खरेदी नक्की करा.